मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण जे सर्व शिक्षक उमेदवार आहात आणि आपल्याला उत्सुकता आहे, ती उत्सुकता अशी आहे की पवित्र पोर्टलवर जाहिराती कोणत्या तारखेपर्यंत पडणार आहेत आणि आम्हाला कोणत्या तारखेपर्यंत ऑर्डर मिळणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाच्या तारखा मित्र हो आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायच्या आहेत. कारण काय की तसंच या शिक्षक भरतीला थोडासा वेळ झालेला आहे आणि वेळ होण्याचं जे कारण आहे ते सुद्धा आपल्याला माहित आहे की मागासवर्गीय कक्षाकडून जे बिंदू नामावली आहे ते बिंदू नामावली अपडेट होण्यासाठी थोडासा वेळ लागला होता, कारण त्याला मान्यता घ्यावी लागते. परंतु आता सर्व जिल्हा परिषद ज्या काही महाराष्ट्रामध्ये 34 जिल्हा परिषद आहेत त्यांना मागासवर्गीय कक्षाकडून बिंदू नामावलीला मान्यता मिळालेली आहे आणि या मान्यतेनुसार जिल्हा परिषदमध्ये जवळपास 23,000 शिक्षकांचे पद भरले जाणार आहेत. महानगरपालिका तसंच नगर परिषदमध्ये त्याची जी आकडेवारी आहे ती आकडेवारी आता समोर आलेली आहे, ती 5,000 शिक्षकांच्या पदाची आहे आणि खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थांमध्ये जवळपास 27,000 शिक्षकांचे पद रिक्त आहेत आणि यापैकी 80% पदाला मान्यता अर्थ मंत्रालयाने दिलेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तारीख सांगणार आहे. ही तारीख तुम्हाला ऐकण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. आणि मला पुन्हा ही माझी एक सर्वसाधारण अपेक्षा असते की तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर नवीन असाल आणि आपल्याला जर असे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. तर शिक्षण आयुक्तांनी जिल्हा परिषदच्या ज्या काही प्राथमिक शिक्षणाधिकारी आहेत यांना स्पष्ट असे आदेश दिलेले आहेत की 5 जानेवारीपर्यंत तुमच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर यायला पाहिजेत, म्हणजे अपलोड व्हायला पाहिजेत. ही पहिली तारीख आहे मित्र, हे लक्षात घ्या. 5 जानेवारीपर्यंत सर्व प्राथमिक शिक्षणाधिकारी एकूण 34 जिल्हा परिषद त्यांना माननीय शिक्षण आयुक्तांनी सांगितलेलं आहे की 5 जानेवारीपर्यंत 5 जानेवारीपर्यंत त्यांना जाहिराती पवित्र पोर्टलवर अपलोड करावयाच्या आहेत. ही एक याच्यामधली सगळ्यात महत्वाची उपलब्धता आहे. दुसरं असं आहे याच्यामध्ये की त्यांनी हे पण सांगितलेलं आहे की ही जी शिक्षक भरती आहे ही त्यांना 16 फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करायची आहे. म्हणजे 16 फेब्रुवारीपर्यंत तुमच्या हाती ऑर्डरी मिळणार आहेत, हे लक्षात घ्या. 16 फेब्रुवारीच्या आतच तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. कारण काय, तर फेब्रुवारीच्या लास्ट वीक मध्ये लोकसभेची आचारसंहिता लागणार आहे आणि त्या आचारसंहितेच्या अगोदरच त्यांना ही जी शिक्षक भरती आहे ती पूर्ण करायची आहे. म्हणून हे बाकी आता निश्चित झालेलं आहे की 16 फेब्रुवारीच्या आत जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांना टॅटच्या गुणानुक्रमे त्यांचं सिलेक्शन झाल्यानंतर त्यांना ऑर्डरी मिळणार आहेत आणि 16 फेब्रुवारीच्या आतच त्यांना जॉईन व्हायचं आहे, हे सुद्धा त्यांनी स्पष्ट परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे. तर ही एक नवीन अपडेट आपल्याला तारखांविषयी मिळालेली आहे. पुन्हा एकदा सांगतोय की ज्या जागा रिक्त आहेत त्या रिक्त जागांची संख्या आलेली आहे बिंदू नामावली नंतर. जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या शाळा आहेत त्याच्यामध्ये जिल्हा परिषद आपल्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे आणि जिल्हा परिषदच्या ज्या काही शाळा आहेत त्याच्यामध्ये रिक्त पदाची एकूण संख्या 23,000 आहे. महानगरपालिका नगरपालिकांच्या एकूण रिक्त पदांची संख्या 5,000 आलेली आहे आणि खाजगी शैक्षणिक संस्थांच्या एकूण रिक्त पदांची संख्या जी आहे ती 27,000 आहे. आणि यापैकी 80% ज्या जागा आहेत त्या भरण्याची मान्यता अर्थ मंत्रालयाने दिलेली आहे. आणि जाहिराती त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की 5 जानेवारीपर्यंत तुम्ही त्या पवित्र पोर्टलवर जाहिराती टाकायच्या आहेत. कोणाला, तर प्राथमिकच्या EOना अपलोड करायच्या आहेत. त्या अपलोड झाल्यानंतर तुम्हाला विकल्पाचा फॉर्म भरून द्यायचा आहे. <coughs> म्हणजे त्यानंतर त्या अपलोड झाल्यानंतर शिक्षक उमेदवारांसाठी पवित्र पोर्टल चालू होणार आहे आणि त्यांना त्याच्यामध्ये पसंतीक्रम द्यायचे आहेत आणि पसंतीक्रम दिल्यानंतर ताबडतोबच त्याची लिस्ट मेरिट लिस्टनुसार डिक्लेअर होणार आहे. डिक्लेअर झाल्यानंतर तुमच्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन होईल आणि व्हेरिफिकेशन झाल्यानंतर हे सगळी जी प्रोसेस आहे हे 16 फेब्रुवारीच्या आत त्यांना पूर्ण करायचे आहे, असे स्पष्ट निर्देश माननीय शिक्षण आयुक्त यांनी दिलेले आहेत. आणि ही सगळ्यात सध्याची महत्वाची अपडेट शिक्षक भरतीबाबत आपल्याला मिळालेली आहे. त्यामुळे आता आपल्याला अलर्ट राहायचं आहे. 5 जानेवारीच्या नंतर शिक्षक उमेदवारांसाठी पोर्टल खुलं होणार आहे. कशासाठी, तर पसंतीक्रम देण्यासाठी. कोणत्याही कंडिशन्स मध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे यांना प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांना की तुम्हाला 5 तारखेपर्यंत जाहिराती अपलोड करायच्या आहेत आणि एकदा का जाहिरात अपलोड झाल्यानंतर उमेदवारांना त्यांचे पसंतीक्रम द्यायचे आहेत आणि 16 फेब्रुवारीच्या आत त्यांना जॉईन व्हायचं आहे. म्हणजे ऑर्डर देऊन 16 फेब्रुवारीच्या आत हे शिक्षक भरती 2022 पूर्ण होणार आहे, हे स्पष्ट आहे मित्रांनो. आणि हे स्थानिक स्वराज्य संस्थेचा पहिला भाग येणार आहे, ज्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा आहेत आणि महानगरपालिकेच्या आहेत. त्यासोबतच ज्या अनुदान प्राप्त खाजगी शैक्षणिक संस्था आहेत त्यांना जर विदाऊट इंटरव्ह्यू जर घ्यायचा असेल ऑप्शन तर ते सुद्धा याच्यामध्ये पहिल्या भागामध्ये समाविष्ट होऊ शकतात, हे सुद्धा इथं उल्लेखनीय आहे. तर ही सगळ्यात महत्वाची जी शिक्षक भरती बाबतीतली अपडेट आहे ती मी आपल्यापर्यंत आज पोहोचवली आहे. तर मला पुन्हा अपेक्षा आहे, जर माझा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा आणि आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आजच्या आपल्या या चर्चेला मी इथं पूर्णविराम देतो. धन्यवाद.